हो, नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे अक्षय तृतीया. प्रथम मी अन्नपूर्णा मातेची पूजा करून घेतलेली आहे आणि गॅसचीही पूजा केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि वरण भाताचा कुकर लावलेला आहे आणि आता आपल्याला पुलाव बनवायचा आहे. पुलावची तयारी झालेली आहे आणि हे तांदूळ भिजत घातलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आपल्याला खीर पण करायची आहे आणि बटाट्याची भाजी करायची, पुरी आणि याची वडी करायची आहे, याची बेसन पिठाची वडी बनवायची आहे. तर हे सर्व करायचं आहे. तर मी हे कशा पद्धतीने करणार आहे ही तुमच्याशी मी थोडक्यात शेअर करत आहे. तर मग चला, आता माझं सगळं उंब उंबरठ्याचं लेपन वगैरे पूजा सगळं झालेलं आहे आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर बघा, ही अन्नपूर्णा मातेची पण मी पूजा केलेली आहे. हे पहा, आपण आता मटकीची भाजी करणार आहोत. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हिला हे आलेला मोड आलेले आहेत. आता ह्या मटकीची उसळ करणार आहोत आणि इकडे आता मी भाजी टाकणार आहे, जिरे बिरे फोडणी घालणार. आणि हे पहा, आणि आपला वरण भाताचं कुकरही आता म्हणजे ऑलरेडी वरण भात शिजलेला आहे. पिठलं मी गरम केलेलं आहे, हे पाहू शकता. हे असं अशा प्रकारे झालं का लगेच असं ताटामध्ये काढून घ्यायचं आणि त्याला गरम गरम थापायचं. अशा प्रकारे आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. हे गरम गरम थापायचं, म्हणजे गरम गरम थापलं ना तर छान येतं. आणि हे जास्त पातळही नाही करायचं. हे अशा प्रकारे आपल्याला ह्याच्या वड्या वड्या करून घ्यायच्या आहेत आणि थंड झाल्यावर कट करून घ्यायच्या आहेत. बटाट्याची भाजी करायची आहे, तर मी कढई ठेवली आहे गॅसवरती आणि आपण आता बटाट्याची भाजीला फोडणी देऊया. हे वरण तयार झालेलं आहे, हे पाहू शकता. आणि इथे आपली वडीही तयार झाली म्हणजे थापून झालेली आहे. ती सेट होईपर्यंत आता आपण बटाटे आणि नंतर मी खिरीचं वाटण करून घेते आणि मग आपण हे करू. आता तूप घातलेलं आहे आपण, तुम्ही पाहू शकता तूप घातलेलं आहे.
आता तूप गरम झाल्याच्या नंतर आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता. आता मी दूध घालते. हे पाहू शकता हे पाहू शकता साखरही घातलेली आहे. आणि आता आपण विलायची पावडर घालूया थोडी. हे पहा, हे विलायची पावडर घातलेली आहे. आणि थोडे ड्रायफ्रूट्स आणि थोडेच्या मखाने घालते. अजून उकळलेली नाहीये. आणि थोडं केशर घालूया. केशरने कलर आणि टेक्स्चर छान येतं आणि टेस्टही बदलते, म्हणून केशर घालूया आपण. मी केशर दुधामध्ये भिजत ठेवलं होतं. हे पहा, कलरही सुंदर आलेला आहे आणि छान झालेली आहे आपली खीर. करूया आपण आंब्याचा रस. आता पहा, हे धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता मी आंब्याचा आपल्याला रस करायचा आहे, तर मी रस करते. तर प्रथम पिळून घ्यायचा आहे असा, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, आपला रसही तयार झालेला आहे. पाहू शकता किती सुंदर असा हा रस झालेला आहे. आणि आता आपण वड्या कापून घेऊया. हे पहा कसा सुंदर असा रस झालेला आहे तयार. आता याला फ्रीजमध्ये मांडते दहा मिनिटं. फायनली आपल्या वड्या हे अशा तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, मी वरतून थोडी कोथिंबीर आणि खोबऱ्याचा खीस घातलेला आहे. या प्रकारे आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, ह्या अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत.
पूर्ण आपल्या वड्यांचं वड्या अशा तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप सोपी प्रोसेस आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आहे आणि काही पुऱ्या पण करणार आहे, कारण कोणाला आवडत नाही तेलकट, कोणी म्हणजे कोणाला ज्याला जे खायचं ते खाऊ शकतात, कारण तेलकटही खाऊ वाटत नाही. हे पाहू शकता आता फायनली आपलं तळण काढून झा हे कुरडई पापड काढून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हे कुरडई पापड काढून झालेला आहे. आता आपण भजी काढणार आहोत. ते पुरी तळून घेऊ आणि नंतर भजी काढू. तर ही प्रथम पुरी पुरी तळून घेते मी.
मला वाटलं खालीच आहे.
कशाने आली तू?
मी ऑटोने आले इथपर्यंत, तिथून सायकल तर आतमध्ये येतात मग. हा बोल.
तिकडं का? हे पहा, आता आपण नैवेद्याची थाळी भरूया. तर पहा, प्रथम लिंबू, नंतर मीठ, नंतर गो रस, खीर. फायनली आपली थाळी तयार झालेली आहे अक्षय तृतीयाची. तर पाहू शकता आपली थाळी तयार झालेली आहे. अक्षय तृतीया निमित्त ही थाळी तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे अशा प्रकारे मी अक्षय तृतीयाची थाळी आहे आणि तुम्हीही अशी करा. अशा प्रकारे केली म्हणजेच भरण्यापासून ते तयार करण्यापर्यंत पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपली फायनली थाळी तयार झालेली आहे.